नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हाला सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी इडलीसोबत बनवतो ती चटणी बनवणार आहे. तर ही चटणी इडलीसोबत, डोशासोबत किंवा वड्यांसोबत बनवतो त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये एक वाटी desecated coconut टाकलेला आहे. त्यानंतर मी तीन हिरव्या मिरच्या, चार लसूण पाकळ्या आणि अगदी पाव इंच आलं घेतलेलं आहे. त्याचसोबत मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे, भरपूर अशी कोथिंबीर, दोन चमचे घरी बनवलेलं फ्रेश दही आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी तीन ते चार चमचे साखर घालायची आहे. तुम्ही कमी गोड हवी असेल तर दोन चमचेही टाकू शकता. आता यामध्ये मी पाणी टाकून याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही चटणी बारीक करून घेतली. आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि याला तडका देऊयात. तर तुम्ही इथे desecated coconut नाही वापरलं तरी चालेल, सुकं खोबरं घातलं तरी चालेल किंवा ओला नारळ वापरला तरी चालेल. तर मी इथे बाउलमध्ये काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून थोडं पाणी टाकून हे भांडं व्यवस्थित धुवून यामध्ये टाकलं. तर आता आपण याला तडका द्यायचा आहे. तर मी तडका पॅनमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातले आणि याचा तडका आपण चटणीला दिलेला आहे. तर अशा प्रकारे ही चटणी रेडी झालेली आहे. चला तर मग तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली? एकदम साधी सोपी आहे. आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इडली आणि उडीद वडे बनवलेले आहेत, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.